Smirti Mandhana, एक अशी मुलगी जिच्या चौक्यावर सगळी दुनिया टाळ्या वाजवते. पण ज्या दिवशी तिचं लग्न होणार होतं, त्या दिवशी नशिबाने असा काही चक्र फिरवला की तिची पूर्ण जिंदगी बदलली. खरी कहाणी तर आता सुरू झाली. Smirti Mandhana हे नाव आज भारतीय क्रिकेटची शान आहे. पण ही ती छोटी मुलगी आहे जिने नऊ वर्षाची असताना हातात बॅट पकडली आणि अकरा वर्षातच एकोणवीस वर्षाखालील टीममध्ये भाग घेतला. दोन हजार तेरामध्ये तर तिने इतिहासच घडवला. सगळे लोक चकित झाले. दोन हजार चोवीस रन नाबाद आणि बनली दुसरा शतक ठोकणारी पहिली खेळाडू. यानंतर मात्र तिने कधी मागे वळून पाहिले नाही. ऑस्ट्रेलियामधील शतक, कॉमनवेल्थ खेळात पदक, एशिया गेममध्ये सुवर्णपदक. दोन दोन हजार चोवीसपर्यंत भारतातील सगळ्यात विश्वासू, भरोसेमंद आणि यशस्वी फलंदाज बनली होती. पण याच काळात तिच्या जीवनात एक वाईट मोड आला. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस स्मृतीच्या लग्नाचा दिवस होता. सगळी तयारीही झालेली होती. पण अचानक तिच्या वडिलांची तब्येत बिघडली आणि सगळ्या परि परिवाराला दवाखान्यात जावे लागले आणि सगळ्यांना मोठा धक्का बसला. लग्न टाळावं लागलं आणि आणि झगडा, धोका, मनमुटाव यामुळे लग्न तुटलं अशा अफवा पसरवण्यात आल्या. नेमकं काय झालं हे कुणालाही माहीत नव्हतं. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस स्मृती स्वतः सांगितली की आता लग्न मोडलेलं आहे आणि आता ते कधीही होणार नाही. आणि तिने सगळ्यांना रिक्वेस्ट केली की हा माझा खाजगी जिंदगीचा प्रश्न आहे, तुम्ही माझ्या खाजगी जिंदगीचा सन्मान कराल, बस इतकंच. ती आता सगळं विसरून समोर जात आहे. स्मृतीसाठी तुटलेली नाती म्हणजे जीवनाचा अंत नाही, तर जीवनाचा एक नवीन पर्व सुरू होत आहे आणि नवीन पर्वात तिच्यासाठी खूप काही स्पेशल असेल. दरवेळी सग.